शेतकरी मित्रांनो अ, नमस्कार. मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आत्ता खरीप हंगामामध्ये तुमच्याकडे हळद आहे का? तुमच्याकडे ऊसाचं क्षेत्र आहे का? तुमच्याकडे अद्रकचं क्षेत्र आहे का? तुमच्याकडे मिरची, टोमॅटो, वांगी, भाजीपाल्यातली अशी पिकं आहेत का? ह्या पिकांना बाजारभाव जसे चांगले मिळत असतील किंवा झेंडूसारखं पीक किंवा फुलवर्गीयातलं कुठले पीक जर बाजारभाव चांगले मिळत असतील तर नॅचरली कुठल्याही शेतकऱ्याचा कल असतो की जास्तीत जास्त खतं किंवा विद्राव्य खतं आणून जमिनीमध्ये सोडणे, जेणेकरून माझा पुढचा तोडा हा जास्त निघेल. परंतु असं होत नाही मित्रांनो. आपण विद्राव्य खतं दिली किंवा ज्याला आपण कॉम्प्लेक्स खतं म्हणतो, संयुक्त खतं म्हणतो किंवा मिश्र खतं म्हणतो, ही जेव्हाही आपण जमिनीत टाकली ती लगेच पिकाला लागू होतील आणि त्याचं उत्पन्नामध्ये रूपांतर होईल असं होत नाही. आणि खूप खतं टाकून आपल्याला उत्पादन वाढ होणार नाही, पण उत्पादन खर्च मात्र त्या ठिकाणी नक्की होईल. यासाठी तुम्ही जास्तीत जास्त बॅक्टेरियाचा वापर केला पाहिजे, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढवला पाहिजे. बॅक्टेरियाबाबत यामागे मी बऱ्याच वेळा तुम्हाला खूप काही सल्ले दिलेले आहेत. बॅक्टेरियाची एक अतिशय उत्कृष्ट शृंखला आत्ता मी तुमच्यासमोर सादर करतोय आणि हे किट जर तुम्हाला मिळालं तर तुम्ही नक्की वापरण्याचा प्रयत्न करा. ह्या किटचं नाव आहे कॉन्सो प्लस किट. याच्यामध्ये पाच प्रकारचे औषधं जे बॅक्टेरियाचं मूळ स्वरूप आहे ते आम्ही याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. याच्यामध्ये एन सॉईल नावाचं एक प्रॉडक्ट आहे ज्याच्यामध्ये नायट्रोजन उपलब्ध करणारे बॅक्टेरिया आहेत. पी सॉईल नावाचं एक प्रॉडक्ट आहे ज्याच्यामध्ये फॉस्फरस उपलब्ध करणारे बॅक्टेरिया आहेत. वॅमिझोन आहे ज्याच्यामध्ये मायकोरायझा आहे, तो सुद्धा डेक्स्ट्रॉस बेसमध्ये. एन पी के ॲक्टिव्हेटर आहे म्हणजे नत्रस्फुरद आणि पालाशच्या बॅक्टेरियाला ॲक्टिव्हेट करणारं फूड आहे. आणि N P K Conso N X म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम तिन्ही बॅक्टेरिया उपलब्ध करणारे अजून एक ॲडिशनल प्रॉडक्ट आहे. झिंक बॅक्टेरिया आहे, मायक्रोन्यूट्रंटचे बॅक्टेरिया आहेत. हे सगळं कॉम्बिनेशन तेराशे ग्रामचं एका एकरसाठी सफिशियंट आहे. शंभर किंवा दीडशे लिटर पाण्यामध्ये याला अठ्ठेचाळीस तास भिजवून यामध्ये थोडासा गूळ जर टाकून ठेवला किंवा ताक टाकून ठेवला आणि जर ड्रिपने तुम्ही सोडला तर तुमच्या जमिनीत पडलेलं खत बाहेर काढणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आणि ते काम हे बॅक्टेरिया किट करेल. प्रत्येक कंपनी असंच आपल्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते. म्हणून माझी तुम्हाला एक विनंती आहे, दोन एकर टोमॅटोचं क्षेत्र असेल फक्त एका एकरवर हे वापरून बघा. हळदीचं चार एकर क्षेत्र असेल एका एकरवर वापरून बघा. एकच एकर क्षेत्र असेल तर सेंट्रलच्या दोन ड्रिपच्या नळ्या बंद करा आणि बाकी प्लॉटला हे कॉम्बिनेशन मी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने सोडण्याचा प्रयत्न करा. पुढच्या पंधरा दिवसात, वीस दिवसात पिकाची वाढ, पिकाची शाकीय वाढ, फुलधारणा क्षमता, मुळांचं व्यवस्थापन, मुळांची डेव्हलपमेंट, फळाची साईज, फळाचा आकार, फळाचा कलर, फळाचा वेट या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला सुधारणा झालेली दिसेल. तर ह्या वर्षी फक्त एका एकरसाठी एक N P K Conso kit लगेच वापरून बघा.